शहराच्या मध्यवस्तीत असलेल्या मालवीरापुरा येथील दुर्गामाता मंदिरात शिवपुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या शिवमहापुराण कथेचे वाचन हबप प्रमोद पांडे महाराज यांच्या मधुर वाणीतून करणार आहे. दिनांक 7 फेब्रुवारी ते 13 फेब्रुवारी पर्यंत दररोज दुपारी 3 ते 6 वाजेपर्यंत शिवमहापुराण कथा होणार आहे. या कथेचे आयोजन कंत्राटदार विपुल भडांगे यांनी केले आहे.
निराले दूल्हे में, मतवाले दूल्हे में,
निराले दूल्हे में, मतवाले दूल्हे में।
अरे देखो भोले बाबा की अजब है बात,
देखो भोले बाबा की अजब है बात।
चले हैं संग लेकर के भूतों की बारात,
चले हैं संग लेकर के भूतों की बारात।
सज रहे भोले बाबा निराले दूल्हे में।
दिनांक 14 फेब्रुवारी रोजी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.